कोरपनाळ्याकडे जाणारा हा महामार्ग आहे आणि इथे अ, रस्त्यांची हालत इतकी खराब आहे की जे लोक जाणं येणं करतात ते आपल्या जीवावरती जीव टाकून म्हणजे रोड रोडनी जाणं येणं करतात. तहसील कार्यालय असल्यामुळे रो लोक तिथे नेहमी जाणं येणं करतात आणि हे रस्त्याची हालत एवढी खराब आहे की जाता येता लोकांच्या डोळ्यावरती डस्ट जात असते आणि ते डस्टमुळे लोकांना समोरचं काही दिसत नाही. त्याच्यामुळे खूप मोठा अपघात होऊ शकतो आणि त्याच्यामुळे स सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावे आणि रोडचं काम चालू करावे, अन्यथा राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन करू.